फ्राय कर, फ्राय.
माझ्या जीन्स पाय कसली तडतडीत ते शिजक नको नको. आता काय येऊ बोलतोस रे बाबा माझ्या.
<laughs> मंडळी नमस्कार, SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, सध्या शेतीमुळे बरेच दिवस झाले व्हिडिओ माझे अपलोड होत नाहीत, म्हणजे टाईमच नाही भेटत. आणि आज वेदू आणि वैष्णव मुंबईवर नाही आले, तर म्हटलं आज काहीतरी एक व्हिडिओ बनवूया. तर आज आम्ही आता कोके पकडू जातो. खरं आता वेदू आणि वेदून बाडली घेतल्या आणि एक बाडली कोके पकडूसाठी ऑलरेडी मी खालच्या वाड्याकडे ठेवलं आहे. म्हटलं भेटले तर त्यात टाकीन, पण काय भेटनच. तर हे कोके आहेत ते आता आपण शेतात पकडूचे आहेत. जसे म्हणजे पहिलो पाऊस पडल्यानंतर रानभाजी जशी जमिनीतनं वर येतात, तसेच हे कोके पण ना मातीतून वर येतात आणि तेच आता आम्ही पकडू जातो. आणि असं म्हणतात की एकदा तरी रानभाजी किंवा असं खाऊचं असतात जे जमिनीतनं येतात पावसाळ्यात, तसेच कोके एकदा तरी खाऊचे असतात. माका ते जास्त आवडत नाही, तरी पण मी वर्षात नाही एकदा तरी खाते. तर आता आम्ही जाऊया, पकडूया जास्त न बोलता. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि ह्याच्यानंतर हय आधी पकडतला आणि हयले पकडून झाले की आम्ही आधी बघता होय किती भेटत ते, की आम्ही वाड्याकडे जेवण घेऊन जातलो, कारण आज अमावस्या आणि अमावस्या आमच्याकडे म्हणजे जोत धरत नाही. तर आता जोत नाही आहे, तर ट्रॅक्टर धरत नाही, फक्त तरव काढतात. तर त्यांचा जेवण घेऊन वाड्याकडे जायचा, खालच्या वाड्याकडे. म्हणजे मागे ना कोके खूप होते आणि आता थोडा रान वाढला, त्याच्यामुळे आमका दिसत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे कोके, ही लहान साईज आहे. आहेत. थांब थांब, काय हा टाक. केवढं मोठं आब. जेवण घेऊन जाऊचं आपल्या. हे बघ, एवढे गावले. चल आपण नंतर पकडूया वाड्याकडे जाऊन, जेवण घेऊन जाऊचा. हे धर. धर, जाऊचा आता वाड्याकडे. हे बघ. धर.
आज अमावस्या आणि अमावस्येची वाडी दाखवली जाता देवांका.
नको तिथेच ठेवायची.
खा रे वाडी, वाडीवरच पाठ भरूचा.
हो, दादा एवढं वाट ना, फक्त जिभेत पण पुरुष होणार.
जिभेत कचाय कचाक ना पुटाचो.
हॉटस्पॉट बंद कर रे. दिबेट.
ए भात हो तुका नाचण्याची भाकरी खातोय.
नंतर.
शेगलाची भाजी हवी तर खा.
करूया रे.
खाल्लंय मी.
अरे माझं येतच नाही, हो पण येतो.
चला आता.
वेळे दोघं पण फोन घेऊन बसले हो.
ए चल वेदू, डबो घे चल.
मी नाही.
हा, डबो घे, चल, चल, चल.
काय नाही जा तू.
दोन दिवसासाठी इले, चल, चल, चल. धर, धर, धर.
चल चल लगेच चल.
येतोय मी ना.
हा वैष्णव चल.
हा, मग डबो घे, चल.
थांब ना, माझी मम्मी मला मॅच लागली त्याला.
हे चल मम्मी पप्पा तिकडे उपाशी आहेत, समजला ना?
मला तूच बोललास ना, पप्पांचा आणि मम्मीचा उपवास
<laughs> उपाशी.
ए, खातली घे दादी
लागला. नसतं
चल
तन्वाने माया त्यातले घेतात.
तू छत्री घे त्याच्या हातातली.
अरे त्याला भिजायचं. दे ना, छत्री दे.
हा
छत्री घेतोय काय?
हा चल.
ए, आज भिजणार ना?
काय
सर्व लावू दिले
तू गेला खय?
अरे मी फोंड्यात गेले आता तरव्यात उठान.
हा कित्याक गो?
जरा काम होता रे, ग्रामपंचायती सही करूची होती. हा हे कधी ले.
आजच दिलं सकाळी ते. <laughs> अरे वाड्यात ठेवून ये, मी खाली बोलून येते. चही आपण बोलूया. कुकारो घाल, कुकारो थंय जाऊन जोरात. अरे अगोदरची लोक कुकरच घालायची, आमच्याकडे अजून पण घालत जोरात. हे टायमिंग वर संपवलास, टायमिंग वर संपवलास. 1:45.
मम्मी घातली ना काकू फेटू.
<laughs> येडा जाया छत्री फेकता.
मग फेटायची.
व्हिडिओ मध्ये गेला तो.
अशी अशी चालायची.
काय
ह्यो आमका सपूचा आज होता म्हणून तुका सांगलं.
माका नाही जेवचा होता आज.
आता आता जाऊ नको.
नाही, मी नाही, मी चाललोय.
काय?
काय
अरे जेवण आणलं?
खूप आम्ही कोके निवडू गेला.
जेवण किती आणलं?
काय हाणलं ते थोडे त्याच्यात थोडे.
काय? अरे पप्प्याचं जेवण आणलं?
पाप्याचं जेवण आणलेला.
वाड्यात आणलंय.
होय रे.
आमका आज ह्यो काढून म्हटलं होय म्हणून बघी होता. काय नाही.
आजी पाडशीत रे.
एक पाता जरी दिली तुझ्या भांडाचे
हे बघ,
पाणी खजूर केलं.
हे बघ. थांब थांब वैष्णव, खदूळ करू नको पाणी. दाखव हातात. हे बघ.
घेऊन जावा ना मग चौडेश्वरी आता.
ह्याच्यात पैसे दिलेले हात ना रे.
उचल.
थांब येतोय.
अरे त्याच्यात काय नाही माहिती आहे.
येऊ नको पुढे.
मला 20 वर्षाचा अनुभव आहे.
का किती वर्षाचा अनुभव
20.
तू काय?
हा? सुटली.
आता मी 14 वर्षाचो आहे.
पकडा ना.
हो बघ.
आणि ही बाटली दी.
होय काय हा?
हम्म?
काय रे वेदू?
चल.
छत्री टाका खाय ठेवा. ए छत्री घ्या तुला.
तुझ्या आधी सोडून
चला चला.
आजी तुम्ही लोक काय चालला?
देव ते देव.
तू पण जाऊ शकता.
हा मग. ए तुम्ही यावा, मी तोपर्यंत जेवण येतो.
हो जेव.
हा
कोके निवडतला कोण मग?
मी जेवण येतो आधी. हे मला घरात जेवण नाही हो. कोणा
हावरा.
असून दे, वाड्यात जेवची माझ्या परत नाही भेटत.
हा मग हयच जेव, तुका हयच घर बांधून देता खोपाट याक. <laughs> काय घे पाणी खजूर करू नको, ह्याच्यात गावतल.
होय.
हे बघ असे ते घे. पाणी खजूर करू नको, वाईट मी बघत जातोय. हो बघ, हे बघ,
खया
हो बघ. काय वैष्णवा तुका दिसत नाही, तिका दिसता आणि तुका दिसत ना. आई तो बघ. <laughs> डस्टबिन हाण रे वैष्णव.
चल. मी तू अरे डस्टबिन घे, फिर डस्टबिन वाले असतील घे.
किती गावले?
मला एकच भेटलं जातं जाता.
एक. आणि काय उडवा.
मेलेलो गदूळ केलाच पाणी काय दिसता?
इथूनच झाले याच्या.
त्यांचे डबे नेवचे आहेत ना जेवलेल्याचे. चल वाड्यात जाऊया. छत्री वाकवल्या ना.
कोण दादा जेव बसलो परत घराकडे जेवलो.
ये का खाल्ले?
नाही नाही, आम्हीच सांगला आहोत. जेव जेव.
किती दोन सुता घेतला.
तो किती वाईट घेतल्या नबग.
ये.
परत ती माझ्या नसतंच.
ये लवकर. सांगते इकडे.
जेवायचं.
त्यांना शिवाराक पण नाही लवकर.
गेलो ना.
नाही गेलो, त्या भाऊने जाऊ नको म्हटलं.
घरडाकडेच होता काय?
ये बाबा ये.
उद्या ये.
वाड्यात ना धर एक घास फक्त धर.
वाड्यात खाऊ.
ह्याच्यात ना देव जरा.
ह्याच्यात ह्याच्यात देऊ.
अगदी. बाबा.
नकोच आहे.
धर हो बा, धर.
वैष्णव तू येतो ना माझ्यासोबत.
बाटली तिला.
पहिली बाटली तरी आता.
म्हणजे आता तुम्ही हे नाही करत आहात?
काय?
कोक्याला निवडत आहात?
छे.
मोठ्या हातात गावले असते.
खायच्या मोठ्या तू तर निवडून घेऊन ये.
पागल, ट्रॅक्टर घातला असतास ना त्यांच्या नांगरा बरोबर येत.
त्याचे ता पण सर्व आटपलो आख.
आता ना खायच्या पण
तो काढलो आख.
आणि जास्त करून
अहो, जमीन कधी उकळी का सुक्या त्या केलेली आधी.
आणि जास्त करून आम्ही कोकेर निवडायचे काय तर आता वर्ष वर्ष बाजार तर वरच्या वाप्यात दुडणार टेमले जेवशीच्या.
गो तनू ते निवडूक थांब, आमका कंटाळा येलो आता.
कोके किती गावात?
माहिती आहे.
अरे आजी.
दत्त इलेल तेव्हा.
दत्त आणि नैतिक.
काय?
अरे काय नाही.
माहिती नाही. एवढा दत्त झाला हाडात. हा दत्त नैतीला नैतीला दत्तूंना वाळा घेऊन गेले.
पाणी आहे काय?
हा वाळा जेवण एवढ्याच पाणी दत्त म्हणलं की माझा याच्यात ताई नाही बसला.
नैतिक म्हणा, माझं होय पण धुतो नको. हा ट्रॅक्टर चालवत होतास तू. हे दुरी कुठे भेटली?
ती अमावस्येची धुरी ती.
घातली हो?
मच्छर येता म्हणून.
पागल, मच्छर किती आहे?
पप्पा.
येवा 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 लवकर येवा.
हे बघ किती आहेत.
हे बघ.
लोगो किती मोठं. तू मला बोल होय होत.
मग काय सांगितलं खायचं म्हणून.
हो बघ.
तुम्ही आंघोळ करणार होता ना चिखलात? अरे वाहलो, अरे. धर.
काम निवडते ना कोणातल्या जाऊन.
धर. केवढो आब.
देखो.
धर. आमचं तरव तोड औषाला लावलेलो बाजूसूनच बघायचं. ह्यो बघ केवढं मोठं बघ. मोठे आहेत म्हणून तुमका घेऊन येलोय.
आता गाव तो बी खया.
तरव्यात उतरा नको, दगड तो.
तनु ते आणलं.
म्हणजे ही दिसतात ना कोक्याक चिकटाना ती त्यांची अंडी आहेत, कोक्यांची अंडी.
काय तो?
सोडून दे.
सोड. टाकू.
टाकू नको, फुटतली, सोडून दे, सोयीन पाण्यात सोड, खाली उतार नाही सोड, चल.
मंडळी कोके घराकडे आणल्या आणल्या आईन कधी उकडून पण झाले माका माहितीच नाही. हे बघा डायरेक्ट पाण्यात टाकून त्या आधी उकडून घेतल्यान आणि आता त्याच्यानंतर त्याची रेसिपी बनवणार.
कोके उकडून झाले ना काही त्याच्यातली अशी ना ही म्हणजे वाढवणीचो हिर घेऊन ना अशी माष्टा काढली जातात.
दाखवते. पाच या पाचचा घ्यायचा नाही, काळा वाता.
खायचा घ्यायचा खायचा दाखवते रे सोय.
पकडे ना पाठीमागे काळा.
खाय आता.
थांब.
म्हणून येते म्हटलं.
तनू गेला फोंड्याक. थांब.
कसे?
फोंड्याक नाही का कोट्यावर अंडी आणू.
चुलीवरच भेंड्याचं सार बघून.
बघा. ह्या ह्या काळा ना, ह्या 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 काळा, ह्या ह्या
ता नको घेऊ काळा.
हा.
घ्यायचा नाही. या बघ.
जुरेती असता.
ह्या बघ.
खाता कोणा तूच खातल.
हं?
मी खाता.
तू खाता का आई?
तो का आला बघ, आमच्या ना भावाचो हात मोडलो लोक आणि एक्याना वैजान अगोदर वैज होते हो रे. एका वैजान काय सांगले?
रक्त वाढ होत नाही ना, ते काय घालायचं?
मनाखाली होय बघ खरा.
रक्त वाढ होत नाही त्याका.
त्यांनी कोके खायचे.
तर त्यांना तेका सांगले नी आमच्या आपाक हेका ना कोके घाला. आमच्या शेतात ना तकडे लय असायचे.
कशासाठी?
हे तो हात मोडलो ना, मग तो हात ह्या ताकद भरवासाठी हात त्याचा लगीन नाही तेव्हा झाला, म्हणजे असं पोरगोच होतो.
हा.
बाकी काय खायत नाही, माती खायत जातो.
म्हणजे रोज त्याका आम्ही आमच्या वाड्याकडनं कोके आणू.
कोके सांगितलं डॉक्टरान?
डॉक्टरांना नाही.
मग?
वैजान.
वैद्यान.
वैज असतो ते. तो बघ खाली पडलो.
मंडळी, एकंदरीत त्या कोक्यांपासून आपल्या कॅल्शियम पण भेटता आणि तुम्ही पण नक्कीच खावा जर कोणा कॅल्शियम तुम्ही असाल तर.
शिपले कसे तसेच ह्या मिसून तयार जातात.
अंडी लावत ती.
बघलं ना, पांढरे पांढरे असतात ती.
हो.
गट्टो एवढो.
नाही कोणाक देऊन टाकू?
घालूया उद्या उद्या.
फ्राय कर, फ्राय उद्या.
माझ्या जीन्स पाय कसली तडतडीत ते शिजोक नको नको. आता काय येऊ बोलतोस रे बाबा माझ्या.
फायनली हे बघा, आमची एवढी माष्टा काढून झाली कोक्यांमधनं. किती काढल्याने बघा, एक वाडगोभर काढल्याने या. आणि कोके शिजून पण झाले. जरा मी 5 मिनिटं बाहेर गेलो तर साईने शिजून पण टाकल्यान. मग रेसिपी कशी करतात ते पण समजले नाही, पण असो, आपण कसे सोलतात ते तरी बघितले. आईन त्याच्यात वाटप टाकल्यात आणि आता ह्या चवीनुसार मीठ. उकाळो पण चांगलं होईल हा, जबरदस्त. हे बघा. चला तर मंडळी, असं होतो आजचो कोक्यांचा व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, कारण कोके जे असतात ना ते एकदा खाऊचे असतात आणि तुम्ही पण खाऊन बघा. माका तर आवडत नाही, तर खरा तर खरा सांगतोय, तरी पण मी आता टेस्ट करून बघणार आहे. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत.